मला विचारायचं होतं की जुनं फर्निचरमध्ये आई-बाबांसोबतचा बॉन्ड आहे, असं रिअल लाईफमध्ये पण आपल्याला खूप जास्त इम्पॉर्टंट आणि त्यांच्याशिवाय काहीच नाही असं म्हणता म्हणायला हरकत नाही.
हो. डेफिनेटली. नाही, ऑब्व्हियसली.
पण आपण लॉंग डिस्टन्स आजकाल फक्त कपलबद्दल बोलतो की कपल्स लॉंग डिस्टन्समध्ये आहे, पण आपण पॅरेंट्ससोबत पण एका लॉंग डिस्टन्समध्ये असतो, तर ते तू कसं हँडल करते आणि कसं म्हणजे ते काय फील होतं ते लॉंग डिस्टन्स?
हो. हां, मी मी ॲक्चुअली असा विचार पण नाही केला, पण खरं आहे वीस वर्षाचं लाँग डिस्टन्स रिलेशनशिप आहे आई-वडील बरोबर. I think thank God video calls आहेत आता, व्हॉट्सॲप हे सगळं.
हम्म.
डेफिनेटली कधी-कधी असं आता प्रीमियर आहे ट्वेंटी सिक्स्थ एप्रिल आणि मला खूप वाईट वाटत आहे की आई-बाबा नाही आहेत.
हम्म. नाही.
खूपच लाईक असं रडायला असं वाटतं. पण ठीक आहे, ते येणार. आता खूप चांगलं आहे की मे एंडला ते शिफ्ट होणार पुण्याला.
येतील.